राज्यामध्ये सत्ता परिवर्तन झाल्यानंतर अर्थात शिंदे गट हा वेगळा झाला, ठाकरे गटापासून वेगळा झाला. त्याच्यानंतर अनेक घटना घडल्या, अनेक त्यामध्ये वेगवेगळे प्रकार देखील घडले. परंतु दुसरी निवडणूक आली, त्या निवडणुकीमध्ये शिंदे गटातील सगळे ज्यांनी बंड केले होते ते सगळे जिंकून आले, भाजपाने जिंकून दिलं किंवा शिंदे गटाने केलेलं काम म्हणा. परंतु मंत्रीपद कोणाकोणाला मिळावं यासाठी अस्वस्थ असलेल्या अनेक आमदार ही आता पूर्णपणे दुःखी झालेले आहेत, कारण की शिंदे गटातील 3 मंत्र्यांना बाजूला ठेवलेलं आहे, त्यांना मंत्रीपद दिलेलेच नाही. ज्यांनी मंत्रिपदासाठीच कदाचित बंड केलं होतं, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये त्यांना मंत्रीपद नाही मिळालं, त्यांच्यामध्ये कुठेतरी एक सल होती, त्याच सलीचं कारण होते की त्यांनी बंड केला. परंतु आता ह्या फडणवीस सरकारमध्ये त्यांना जागा मिळाली नाही. यामध्ये <clears throat> अनेक आहेत, अब्दुल सत्तार आहेत, केसरकर आहेत, अनेक जण आहेत. यांच्यामध्ये आता बंड हा मनात कुठे ना कुठे सलतच असेल, कारण की आणि त्यामध्ये त्यातल्या त्यात अंबरनाथ येथील बालाजी किणीकर गेले, यांचा हा चौथा टर्म आहे. बालाजी किणीकर हे चांगल्या मताने निवडून आले शिंदे गटातील आणि सन्माननीय एकनाथ शिंदे यांचे अत्यंत जवळचे असलेले बालाजी किणीकर यांना मंत्रिपद मिळेल म्हणून अंबरनाथमधून अनेक कार्यकर्ते हे नागपूरला गेले होते, परंतु त्यांचं आता कुठेतरी मन दुखावलेलं आहे, कारण की बालाजी किणीकर यांना मंत्रिपद मिळालं नाही. अशातच बालाजी किणीकर यांना विचारलं असं त्यांनी असं सांगितलं की एकनाथ शिंदे हे मला कुठेही डावलणार नाहीत, कुठे ना कुठे आज ना उद्या मला काय चांगली जागा मिळणार याबद्दल ते आश्वस्त आहेत. परंतु सध्या तरी शिंदे गटामध्ये असं झालेलं आहे की अनेक जण नाराज आहेत, उघडपणे बोलत तर नाहीत, परंतु कुठे ना कुठे ते दुखावलेले आहेत.